आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. वारणा नदी प्रदूषणाचा संताप, शरद साखर कारखान्यावर ग्रामस्थांचा मोर्चा, दगडफेकीत तणाव. आमचे प्रतिनिधी हुसेन शेख कळवतात की आज 23 डिसेंबर 2025 रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील नरंदे येथील शरद साखर कारखान्यावर भेंडवडे व परिसरातील ग्रामस्थांनी जोरदार आंदोलन केले. कारखान्याकडून वारणा नदीत दूषित पाणी सोडले जात असल्याच्या निषेधार्थ ग्रामस्थांनी धडक मोर्चा काढत आपला संताप व्यक्त केला. मोर्चादरम्यान परिस्थिती चिघळली असून कारखान्याच्या दिशेने दगडफेक करण्यात आली. त्यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले आणि सुरक्षेच्या कारणास्तव कारखान्याचे कामकाज तात्पुरते थांबवण्यात आले. ग्रामस्थांचा आरोप आहे की वारणा नदीत सोडल्या जाणाऱ्या दूषित पाण्यामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. नदीकाठच्या गावातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. वारंवार तक्रारी करूनही कारखाना प्रशासन कोणतीही ठोस उपाययोजना करत नाही. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल झाले असून परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त मागवण्यात आला आहे. दरम्यान, जोपर्यंत कारखाना प्रशासन दूषित पाणी रोखण्यासाठी ठोस उपाययोजना करत नाही, तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही, असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. या घटनेमुळे परिसरात तणाव कायम असून प्रशासन आणि कारखाना व्यवस्थापन पुढील काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अशाच ताज्या आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी आमच्या प्रतिध्वनी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
भेंडवडे ग्रामपंचायत आणि गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी कारखान्यावरती, शरद सहकारी साखर कारखान्यावरती आम्ही सगळे लोक एकत्रित जमलेलो आहोत. याच्या पाठीमागचं कारण म्हणजे वारणा नदीचं नदीपात्रामध्ये कारखाना प्रशासनाकडून वारंवार सूचना देऊनही या ठिकाणी मळी मिश्रित पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे गावामध्ये जलजन्य आजार पसरलेले आहेत. विहिरीचा, बोरचा पोत, पाण्याचा जो हे आहे स्रोत, तो खराब झालेला आहे. पाणी अक्षरशः काळवंडलेलं आहे. अशा स्थितीत मनुष्याला आणि जनावरांना देखील पाणी पिणं योग्य राहिलं नाही. आणि मग ही वारंवार सूचना देऊनही कारखाना प्रशासन दाद देत नाही. या गोष्टीचा जाब विचारण्यासाठी आणि आमच्या हक्काचं पाणी स्वच्छ, आरोग्यदायक पाणी आम्हाला मिळणं गरजेचं आहे, हा आवाज उठवण्यासाठी गावकऱ्यांच्या वतीने आम्ही सर्वजण या ठिकाणी कारखाना प्रशासनाला आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाला हा प्रश्न विचारण्यासाठी आणि हे पाणी कसं वेळेत स्वच्छ होणं गरजेचं आहे हा प्रश्न विचारण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. या ठिकाणी आम्हाला पोलीस प्रशासनानं सहकार्य केलंय, पण बाकीचा कारखाना प्रशासन असेल किंवा प्रदूषण नियंत्रक मंडळ असेल यांचं सहकार्य जे अपेक्षित होतं ते अद्यापही मिळताना दिसत नाही. जवळजवळ 2 महिने उलटले तरी देखील यावर कोणतीही कारवाई या ठिकाणी झालेली नाही. आणि अशा स्थितीमध्ये गावामध्ये कावीळ असेल किंवा इतर रोग असतील याचा साथ पसरलेली आहे मोठ्या प्रमाणात, ती कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. कारण कारखाना जर अशा प्रकारे चालत राहिला तर तो आमच्या जीवितास धोका देणारा ठरेल, आमच्या आरोग्याचा प्रश्न उभारणारा ठरेल. आज अनेक लोक आजारी आहेत. आमच्या गावातील एक महिला कावीळच्या साथीमध्ये दगावलेली देखील आहे, जनावरं देखील आजारी पडत आहेत. आणि मग अशा स्थितीमध्ये जर प्रशासन आणि बाकीचा जो कारभार आहे तो जर आमच्याकडे लक्ष देत नसेल तर ही दुर्दैवाची बाब आहे. आणि अशा या लोकशाही व्यवस्थेमध्ये आम्हाला कुठेतरी हा आवाज उठवणं गरजेचं आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी भेंडवडे ग्रामस्थांच्या वतीनं पोहोचलेलो आहे. तरी वेळेत आम्हाला न्याय द्यावा, माननीय तहसीलदार असतील, पोलीस प्रशासन असेल, प्रदूषण मंडळ असेल आणि कारखाना असेल, त्यांच्याकडून हीच अपेक्षा आहे.
समाधान आहे का?
समाधान नाही, कारण
एक मिनिट, एक मिनिट.
प्रदूषण मंडळाचे अधिकारी म्हणतात की आम्ही त्यांना लेखी नोटीस दिलेला आहे, परंतु असं काही आम्हाला वाटत नाही. परत त्यांनी शॅम्पल पण घेतल्या पाण्याचं असं सांगितलं, पण हे पूर्ण चुकीचं आहे. आम्ही त्यांना मागणी केलेली आहे, जी शॅम्पल घेतले त्याचा रिपोर्ट किंवा कारखान्याला तुम्ही जी नोटीस दिले ते सुद्धा आम्हाला उपलब्ध व्हावं. कारण त्यांची कारवाई आम्ही जी पोर्टलवर तक्रार केली होती ते प्रदूषण मंडळाकडे, त्यांनी कारवाई केली म्हणून तर आज हा गावकरीचा उद्रेक झाला आणि गावकरी इथं आज या ठिकाणी कारखाना बंद पाडण्यासाठी आलेले आहेत. आणि प्रशासन असेल, कारखाना प्रशासन असू दे किंवा प्रदूषण मंडळ असू दे, त्यांनी सर्वांनी यामध्ये दखल घेऊन ही पाणी पूर्ण बंद केलं पाहिजे, कारण आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे, बरीच लोक आजारी पडलेले आहेत. जी पाणी स्रोत आहे त्या ठिकाणी ही पाणी मळीचं मिश्रित पाणी गावाच्या ठिकाणी जाते ते, आणि तेच पाणी आमच्या गावाला सगळ्यांना पिण्यासाठी वापरतोय आम्ही. आणि म्हणून लोक भरपूर आजार पडत, गावात उद्रेक झाला आहे, म्हणून आज हे आंदोलन इथे या ठिकाणी केलेलं आहे. फक्त ह्यांनी दखल घ्यावी नाही, ह्याच्या पुढचं सुद्धा तीव्र आंदोलन इथं होऊ शकतं, एवढीशी मी विनंती करतो. त्या निमित्तानं.
ते आता लेखी स्वरूपात तुम्हाला देतो म्हणजे हे काय सांगाल?
अजून द्यायचं आहे ते. अजून ती लेखी स्वरूपात देणार, लेखी स्वरूपात त्यांनी दिलं पाहिजे का तर पाणी बंद करतो म्हणून. जर नाही बंद केलं तर आम्ही पुढचं कारवाई त्यांच्यावरती करणारच आहे. आणि प्रदूषण नियमन मंडळाची मोठी ह्यामध्ये भूमिका आहे, तर त्यांनी ते बाजू डावलतात.
मोठा महिला मोर्चा.
खरोखर भेंडवडे गावची अतिशय परिस्थिती वाईट आहे. काल मी स्वतः जाऊन त्या हिर जाऊन चेक केली. अक्षरशः तुम्हाला सांगतो, गटरीपेक्षा पण घाण पाणी त्या हिरीत आहे. मग या शेतकऱ्यांचं काय हाल उठला असं सांगा मला. वड्यात जाऊन बघितलं तर अक्षरशः काळ्या तवंग उभा राहिलाय त्या पाण्यावरती. खरोखर हे कारखानदार काय झोपलेत का? खरोखर कारखाने चालू करून शेतकऱ्यांना मारायचं प्लॅनिंग केलंय का यांनी? अशा प्रकारचं या कारखानदारांचं वागणूक आहे. आणि खरोखर या शेतकऱ्यांच्या जीवावर ह्यो कारखाना असताना शेतकऱ्यांना मारायचं प्लॅनिंग या कारखानदाराच्या मालकाचं वाटायला लागले मला. स्वतः आरोग्यमंत्री असताना सुद्धा हे असले प्रकार करल्यात, हे अतिशय वाईट आहे. आम्ही पण मी जर भेंडोड गावचा नसलो तर भेंडोड गाव हे माझ्या अतिशय जवळचं गाव आहे, म्हणून आज मी इथे आंदोलनासाठी आलोय. खरोखर सांगतो, या प्रशासनाला जाग करायला पाहिजे. हे प्रशासन खरोखर झोपलेलं आहे असं वाटतं. हॉटेलवरनं ग्रामपंचायतनं हॉटेलवरनं तक्रार करून सुद्धा हे प्रशासन त्या गोष्टीचं दाद घेत नाही. म्हणजे प्रशासन कुणाच्या अंडरखाली चालायला लागले, कुणाच्या भीतीखाली चालायला लागले हे पण बघणं गरजेचं आहे. प्रदूषण अधिकारी काय झोपलेत का?
गेले महिन्यापेक्षा जास्त काळ होऊन गेला. आम्ही सर्वजण सगळे भेंडोडेवासी मिळून आम्ही कारखान्यास विनंती करत होतो की हे जे पाणी येतं मळी मिश्रित पाणी, याच्यामुळं लोकांचे आरोग्य अतिशय आरोग्याचं नुकसान होत आहे. आणि आम्ही गावच्या वतीनं पोर्टलवर, प्रदूषण मंडळाच्या पोर्टलवर तक्रार केली असता त्यांचा कोणत्याही प्रकारचा रिप्लाय आम्हाला मिळाला नाही. आणि आज ते प्रदूषण मंडळाचे अधिकारी इथून आम्हाला सांगतात की तुमच्या पोर्टलवरच्या तक्रारीनुसार आम्ही येथे येऊन आम्ही चौकशी केली असता आम्हाला जे कारखान्यासाठी नॉर्म्स आहेत प्रदूषण मंडळाचे, ह्या एक्सीड झालेले दिसतात. आणि ते तुम्ही जर तुम्हाला माहिती आहे ना की नॉर्म्स एक्सीड झाले तर तुम्ही कारवाई का केली नाही? एक महिना कशाची वाट बघत होता? आम्ही वरिष्ठांना सांगितले, याच्याशिवाय त्यांना दुसरं उत्तर नाही आहे. एक महिन्याचा जर हा आरोग्याचा विषय नसता तर आम्ही 2 महिने अजून थांबायला तयार होतो, पण लोकांच्या जीवितास धोका आहे इथं, त्यामुळं आत्ता थांबणं शक्य नाही. आणि त्वरित ह्या प्रदूषण मंडळानं कारवाई करावी अशी आमची विनंती आहे. एवढंच आम्ही विनंती केली, आम्ही इथून जातो असं त्यांना सांगितलेलं आहे. ती विनंती मान्य करतात तर बघू आता.
आणि गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी कारखान्यावरती, शरद सहकारी साखर कारखान्यावरती आम्ही सगळे लोक एकत्रित जमलेलो आहोत. याच्या पाठीमागचं कारण म्हणजे वारणा नदीपात्रामध्ये कारखाना प्रशासनाकडून वारंवार सूचना देऊनही या ठिकाणी मळी मिश्रित पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे गावामध्ये जलजन्य आजार पसरलेले आहेत. विहिरीचा, बोरचा पोत, पाण्याचा जो हे आहे स्रोत तो खराब झालेला आहे. पाणी अक्षरशः काळवंडलेलं आहे. अशा स्थितीत मनुष्याला आणि जनावरांना देखील पाणी पिणं योग्य राहिलं नाही. आणि मग ही वारंवार सूचना देऊनही कारखाना प्रशासन दाद देत नाही. या गोष्टीचा जाब विचारण्यासाठी आणि आमच्या हक्काचं पाणी स्वच्छ आरोग्यदायक पाणी आम्हाला मिळणं गरजेचं आहे, हा आवाज उठवण्यासाठी गावकऱ्यांच्या वतीनं आम्ही सर्वजण या ठिकाणी कारखाना प्रशासनाला आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाला हा प्रश्न विचारण्यासाठी आणि हे पाणी कसं वेळेत स्वच्छ होणं गरजेचं आहे हा प्रश्न विचारण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. या ठिकाणी आम्हाला पोलीस प्रशासनानं सहकार्य केलंय, पण बाकीचा कारखाना प्रशासन असेल किंवा प्रदूषण नियंत्रक मंडळ असेल यांचं सहकार्य जे अपेक्षित होतं ते अद्यापही मिळताना दिसत नाही. जवळजवळ 2 महिने उलटले तरी देखील यावर कोणतीही कारवाई या ठिकाणी झालेली नाही. आणि अशा स्थितीमध्ये गावामध्ये कावीळ असेल किंवा इतर रोग असतील याचाही साथ पसरलेली आहे मोठ्या प्रमाणात. ही कुठेतरी थांबणं गरजेचं आहे, कारण कारखाना जर अशा प्रकारे चालत राहिला तर तो आमच्या जीवितास धोका देणारा ठरेल, आमच्या आरोग्याचा प्रश्न उभारणारा ठरेल. आज अनेक लोक आजारी आहेत. आमच्या गावातील एक महिला कावीळच्या साथीमध्ये दगावलेली देखील आहे, जनावरं देखील आजारी पडत आहेत. आणि मग अशा स्थितीमध्ये जर प्रशासन आणि बाकीचा जो कारभार आहे तो जर आमच्याकडे लक्ष देत नसेल तर ही दुर्दैवाची बाब आहे. आणि अशा या लोकशाही व्यवस्थेमध्ये आम्हाला कुठेतरी हा आवाज उठवणं गरजेचं आहे, म्हणून आम्ही या ठिकाणी भेंडवडे ग्रामस्थांच्या वतीनं पोहोचलेलो आहे. तरी वेळेत आम्हाला न्याय द्यावा, माननीय तहसीलदार असतील, पोलीस प्रशासन असेल, प्रदूषण मंडळ असेल आणि कारखाना असेल, त्यांच्याकडून हीच अपेक्षा आहे.
सरपंच म्हणून काय तर बोला.